शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Rahul Burgude IPL biological limited या पेजवर आपलं सहर्ष स्वागत करतो. तर आजचा आपला विषय आहे टोमॅटोची फुलगळ. हिवाळी हंगामामध्ये जे आपण टोमॅटो करतो तर त्यापैकी बऱ्यापैकी टोमॅटोची फुलगळ ही होत असते, फुले कुजत असतात. हिवाळी वातावरणामध्ये जी धुई पडते, सकाळी धुके पडते, त्याच्यामुळे बरीचशी फुलगळ ही होत असते. त्यासाठी आपल्याला उपाययोजना काय करायची, तर उपाययोजना करत असताना आपल्याला एक ड्रीप ॲप्लिकेशन करायचं आहे आणि स्प्रे ॲप्लिकेशन करायचं आहे. तर सर्वप्रथम आपल्या स्प्रेमध्ये IPL कंपनीचे 5G हे बायोस्टिम्युलंट आपल्याला वापरायचं आहे. ते ॲमिनोबेस बायोस्टिम्युलंट आहे, जेणेकरून ॲमिनोबेस कोणतंही तुमचं स्टिम्युलंट असतं त्यामध्ये आपल्याला जे पोषक द्रव्य, इतर पोषक द्रव्य भेटतं ते आपल्या फुलांच्या अवस्थेमध्ये फवारणीनंतर चांगले रिझल्ट येत असतात. पण त्यासोबत आपल्याला कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. तर त्यासोबत आपल्याला कॉम्बिनेशन घेत असताना आपल्याला बोरॉन घ्यायचं आहे. 200 लिटर पाण्यासाठी 5G आपल्याला 500 ml घ्यायचं आहे. बोरॉन हे आपल्याला 200 ग्रॅम घ्यायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला कॅल्शियम पण आपल्याला 200 ग्रॅम घ्यायचं आहे. याचा आपल्याला गच्च हा स्प्रे करायचा आहे. हा झाला स्प्रे. तर आपल्याला याच्यानंतर आपल्याला जे अजून एक ड्रिप ॲप्लिकेशन करायचं आहे. ड्रिप ॲप्लिकेशन करत असताना आपल्याला जमिनीद्वारे ड्रिपद्वारे आपल्याला घ्यायचं आहे व्हॅम HD 100 gram, त्यासोबत आपल्याला फॉस्फोशिया HD 50 ml हे दोघं घ्यायचे. त्यासोबत कोणतेही आपण एक वॉटर सोल्युबल फॉस्फरसयुक्त एक वॉटर सोल्युबल आपण कोणतेही एक खत त्यात वापरू शकतो. हे घेत असताना आपल्याला एक 50 ml फॉस्फोशिया HD आणि व्हॅम HD 100 gram हे तीन ॲप्लिकेशन आपल्याला ड्रिपनी सोडायचे आहे. आणि सांगितल्याप्रमाणे स्प्रे आपल्याला 5G 500 ml, त्यासोबत आपल्याला बोरॉन 200 ग्रॅम आणि आपलं चिलेटेड आपलं कॅल्शियम ते 200 ग्रॅम, हा आपल्याला चिळबिळीत 200 लिटर पाण्यासाठी हे कॉम्बिनेशन आहे. हा स्प्रे आपल्याला वापरायचा आहे, जेणेकरून आपली फुल सेटिंग ही कोणतीही ड्रॉपिंग होणार नाही आणि अतिरिक्त फुल सेटिंग ही एकदम योग्य होईल आणि खालच्या ज्या ॲप्लिकेशन आहे त्याने आपली फुलं पण वाढणार आहे आणि वरच्या स्प्रेने आपली सेटिंग चांगली होणार आहे. तर हा स्प्रे आणि हे ॲप्लिकेशन नक्की करावे. धन्यवाद.